उठा के लेके गए. वो काफिर शिवा हमारे बेटी को उठा के लेके गया है. तो शाहिस्ते खान काय म्हणतो त्याच्या बहिणीला पहा, चुप बैठ पगली, वो शिवा किसी की गर्दन मार सकता है, किसी की उंगलियां छाट सकता है, लेकिन किसी औरत पर हाथ नहीं डाल सकता. पहा तरुण मित्रांनो, मायबापांनो, तुम्हाला फार तळमळीची माझी विनंती आहे, हात जोडून तुम्हाला सांगतो, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आपण आपल्या मुखात घेतो, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाच्या आपण घोषणा देतो, त्या तोंडानं आपण गुटखा खाऊ, त्या तोंडानं आपण मावा खाऊ, त्या तोंडानं आपण दारू प्यावी. आपल्या राजाला सुपारीच्या खांडाचं देखील व्यसन नव्हतं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं आपण दारू प्यावी मिरवणुकीमध्ये, त्या डीजे पुढे आपण दारू पिऊन नाचावं. तरुणांनो, व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय? व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय? घालू नका स्वतःचा चुकीच्या गोष्टीमध्ये पाय. जर तुम्हाला जीवनामध्ये करता आलं चांगलं काय, तर तुम्हीच या देशाचे ज्ञानोबराय, तुकोबराय, छत्रपती शिवराय. आईबापांनी पण ध्यानात ठेवलं पाहिजे. दिवसभर पोराला सांगतात दारू पिऊ नको, व्यसन करू नको. घरामध्ये महाराज सगळीकडे स्टिकर लावलेले असतात, व्यसन करू नये, व्यसन करू नये. आणि बापच संध्याकाळी पोराला सांगतो, जा जरा चुलीवरून बिडी पेटून आण. म्हणजे पहा, ती पोरग पण असं बिडी घेऊन येतोय ना, जणू याने शिवजयंतीचे मशाल घेऊन आलाय. म्हणजे काय विचार आपण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पेरतोय, काय मुलांना आपण संस्कार देतोय. अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना कसलंच व्यसन नव्हतं, त्या राजाच्या नावानं आपण दारू पितो, व्यसन करतो, गुटखा खातो, गोवा खातो. तरुणांना व्यसनांपासून लांब राहिलं पाहिजे. ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाची लाल महालामध्ये बोटं उडवली, त्यावेळेस त्या शाहिस्ते खानाची बहीण शाहिस्ते खानाकडे पळत आली. वो काफिर शिवा हमारे बेटी को लेके उठा के लेके गए, वो काफिर शिवा हमारे बेटी को उठा के लेके गए है. तो शाहिस्ते खान काय म्हणतो त्याच्या बहिणीला पहा, चुप बैठ पगली, वो शिवा किसी की गर्दन मार सकता है, किसी की उंगलियां छाट सकता है, लेकिन किसी औरत पर हाथ नहीं डाल सकता.
म्हणजे पहा, शत्रूला देखील विश्वास होता हा आमचा राजा शत्रूच्या स्त्रीकडे पण वाईट नजरेनं पाहणारा राजा नव्हता. कल्याणच्या सुभेदाराची सून सगळे मावळे मिळून छत्रपती शिवाजी महाराजांकडे घेऊन येतात. एवढी दिसायला सुंदर होती की मावळ्यांना वाटलं की छत्रपती शिवाजी महाराजांकडे ही असावी. तिच्या सौंदर्याचं वर्णन केलेलं आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांकडे तिला आणल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज तिला चोळी बांगडी करून आई म्हणून परत पाठवतात. शत्रूच्या स्त्रीकडे पण आई म्हणून पाहणारा जगात एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ज्याने बाई मधली ताई ओळखली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याने बाई मधली ताई ओळखली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याने बाई मधली मैत्रीण ओळखली तो राधेचा श्याम झाला. ज्याने बाई मधली पत्नी ओळखली तो सीतेचा राम झाला. आणि ज्याने बाई मधली आई ओळखली तो जिजाऊंचा शिवबा झाला. असा राजा होता आपला. काय आपण विचार पेरतोय मायबापांनो, पोरांकडे लक्ष द्या. आज दहावी बारावीची पोरं व्यसन करताना आपल्याला दिसतात. आपल्या सार्वजनिक उत्सवामध्ये डीजे पुढे नाचतायत. आठवी दहावीच्या पोरांच्या तोंडात महाराज गुटखा आहे, गोवा आहे. आठवीचं पोरग क्वार्टर पिते. काय करायचं, काय विचार आपण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पेरतोय, ह्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. महाराज, संभाजीनगरमध्ये मी व्याख्यानासाठी गेलो होतो. एक तरुण मित्र माझ्याकडे आला, महाराज प्रत्येक कीर्तनामध्ये तुम्ही सांगता सावध व्हा, तरुणांनो सावध व्हा. प्रत्येक कीर्तनामध्ये तुम्ही सांगता दारू किती बाद आहे. मला जरा दोन वाक्य सांगा महाराज, दारू किती बाद असते. मला वाटलं बरं झालं आपल्यामुळे कोणतरी सुधारलं. मी म्हणलं ये बाळा इकडे ये. आल्यानंतर मी त्याला म्हणलं दोन ग्लास घेऊन ये. त्याने दोन ग्लास आणले. त्याला म्हणलं एका ग्लासमध्ये दारू वत आणि एका ग्लासमध्ये पाणी वत. त्याने एका ग्लासमध्ये दारू वतली, दुसऱ्या ग्लासमध्ये पाणी वतलं. त्याला म्हणलं ह्या दारूच्या ग्लासमध्ये चार पाच किड्या मुंग्या टाक आणि ह्या पाण्याच्या ग्लासमध्ये चार पाच किड्या मुंग्या टाक. त्याने दारूच्या ग्लासमध्ये चार पाच किड्या मुंग्या टाकल्या, पाण्याच्या ग्लासमध्ये चार पाच किड्या मुंग्या टाकल्या. दारूचा जो ग्लास होता त्यातल्या किड्या मुंग्या लवकर मेल्या आणि पाण्याच्या ग्लासमधल्या किड्या मुंग्या जिवंत होत्या. मी त्याला म्हणालो बघ बाबा दारू किती बाद असते. तो म्हणला महाराज मला समजलं. म्हणलं बरं झालं सुधारलं एकतरी. मी म्हणलं बाळा तुला काय समजलं? तो म्हणला मला समजलं की दारू पिणं हे किड्या मुंग्यांचं काम नाही, त्याला मर्दाचंच काळीज लागतं. काय बोलायचं महाराज, डोक्यात हाणून घेतलं. अशी पोरं आजकालच्या जमान्यातले आहेत. काय ह्यांना किती प्रबोधन करावं, किती समजून सांगावं, समजत नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.